बऱ्याच वेळा काय होतं, आपण एखादा संकल्प करून माळा जप करत असतो, अगदी व्यवस्थित म-, मंत्र जप करतो, माला जप करतो आणि तरी पण आपल्याला रिझल्ट्स दिसत नाहीत जे अपेक्षित असतात, ते संकल्प पूर्ण होण्यामध्ये डिले होत असतो. तर बऱ्याचदा हा कर्मांचा भागसुद्धा येतो की आपल्याला जे हवं असतं ते आपल्या गुरूंच्या इच्छेनुसार मिळत असतं आणि ती वेळ आलेली नसते, म्हणून सुद्धा काही काही वेळा फळ मिळायला उशीर होतो. मात्र जेवढ्या गोष्टी आपल्या हातात आहेत, जसं की जी माळ आपण यूज करत आहोत मंत्रासाठी, ती सर्वात आधी बघायचं की आपण संस्कारित केलेली आहे का. जर ती संस्कारित नसेल तरीसुद्धा, अ, कधीकधी आपल्याला, अ, जे माळा जपाचे फायदे असतात ते डिले होत असतात. त्यामुळे माळा संस्कारण काय असतं ते, अ, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत आणि ते कसं करायचं हेही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर, अ, माळा जेव्हा आपण संस्कारण करतो तेव्हा आपल्याला त्याचे शंभर टक्के फायदे मिळत असतात. नक्कीच जसं मी आधी म्हणाले की आपल्या कर्मानुसार आपल्याला वेळेवर किंवा उशीर किंवा लवकर अशी फळं मिळत असतात गुरूंच्या आज्ञेनुसार. मात्र जेवढं मी जसं म्हणाले, जेवढं आपल्या हातात आहे तेवढं आपण नक्की केलं पाहिजे. त्यामुळे संकल्पित माळा जप करण्याच्या आधी तुम्ही, अ, माला संस्कारण नक्की करा आणि ते कसं करायचं हे आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. चला, सर्वप्रथम आपण बघूया आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे, अ, माला संस्कारणासाठी. तर सर्वप्रथम एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, त्यानंतर पंचगव्य, तांदूळ, हळद किंवा कुंकू किंवा दोघां दोघं असले तरी चालतील, धूप, नऊ पिंपळाची पानं, आठ आठ दिशांना ठेवण्यासाठी, एक, अ, माळा ठेवण्यासाठी, त्यानंतर धूप, दीप, कापूर. जसं की आपण साहित्य बघितलं सगळं, तर सगळ्यात आधी जेव्हा पिंपळाचे नऊ पानं आपण तोडून आणत असतो तेव्हा पिंपळाला प्रार्थना करायची आहे की आम्ही ज्याही कार्यासाठी, अ, तुझी पाने नेत आहोत ते कार्य सिद्ध होऊ देत आणि तुला जो काही त्रास होत आहे पाने तोडतानाचा, त्या त्रासातून त्या, अ, त्या त्रासासाठी आम्हाला क्षमा कर. आणि पूजेला ती पाने, अ, ठेवताना तुम्ही, अ, सोयीस्कर व्हावं ह्यासाठी त्याची देठेसुद्धा तोडून घेऊ शकता. आता या सीझनमध्ये, अ, पानझडी असल्यामुळे मला, अ, भरपूर पाने मिळालेली नाहीत, पण, अ, जेव्हा तुम्ही कराल तेव्हा जर पाने अवेलेबल असतील तर, अ, सर्वात सुंदर अशी पाने तोडून आणायची आहेत. हे अष्टदल ब-, बनवत असताना चारी दिशांना आणि चार उपदिशांना एक एक पान असं, अ, अशी आठ पाने आपल्याला ठेवायची आहेत. मी सगळ्यात आधी, अ, ज्या मुख्य दिशा असतात त्या ठेवून घेतल्या, त्यानंतर उपदिशांना पाने ठेवलेली आहेत आणि एक मध्यभागी पान ठेवायचं आहे. असं अशा प्रकारे अष्टदल बनवून घ्यायचं आहे. ही पाने ठेवत असताना एक मंत्र म्हणायचा आहे. ओम अश्वत्थपत्रं नवकैः पद्मकालं तु कल्पयेन् तन्मध्ये स्थापयन्माला मातृकामूल मुदयरन् शालयेत् पंचगव्येन सब सद्यजातेन सजलै.
या मंत्राचा साधारणतः अर्थ असा होतो की जी अश्वत्थाची पानं मी वापरत आहे ती पद्मकमलाप्रमाणे ठेवत आहे आणि त्यामध्ये मग मी मालारूपी मातृका ज्या आहेत त्यांना मी स्थापन करणार आहे आणि पंचगव्याने त्यांना क्षालन करणार आहे, म्हणजे त्यांचं अभिषेक करणार आहे. आता पंचगव्याने मातृकांना अभिषेक करण्यासाठी त्याच्या मेरूवरती मा मेरूमणी जो असतो मध्यभागचा त्याच्यावर पंचगव्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यावेळी मातृकांचा उच्चार करायचा आहे. तर मी तुम्हाला मातृकांचा उच्चार करून दाखवत आहे. ओम अम आम ईम ईम उम उम रुम रुम लुम एम ऐम ओम औम अम आहा कम खम गम घम गम चम छम जम झम जम टम ठम डम ढम णम तम थम दम धम नम पम फम बम भम मम यम रम लम वम शम शम सम हम क्षम. अमृताभिषेकम अस्तुम. पंचगव्याचा अभिषेक झाल्यानंतर गंगाजलाने माळाला अभिषेक करायचा आहे आणि त्यासाठीचा मंत्र आहे हरि ओम सद्योजातं प्र प्रपद्यामि सद्योजाताय वै नमो नमः. भवे भवे नातिभवे भवस्यं मां भवोद्भवाय नमः. अशा प्रकारे गंगाजलाने अभिषेक झाल्यानंतर माळेला हातात घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आणि माळा साफ झाल्यानंतर एका नवीन ताम्हणामध्ये एक पिंपळाचं पान ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती माळा ठेवायची आहे. आता माळेची पूजा आपण कशी करणार आहोत ते लक्ष देऊन बघा. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, तुम्ही एकतर चंदन किंवा कुंकू किंवा चंदन आणि कुंकू दोघंही तिलक करण्यासाठी घेऊ शकता. एक खात्री मात्र नक्की घ्यायची आहे की तिलक करत असताना चंदन किंवा कुंकू हे प्रत्येक मण्याला वाहिल्या गेलं पाहिजे, जेणेकरून आपण ती प्रार्थना करत आहोत त्या मण्यांना ॲक्टिवेट होण्यासाठी, जेणेकरून आपला मंत्रजाप हा सिद्ध होणार आहे. ओम वामदेवाय नमः, ओम ज्येष्ठाय नमः, ओम श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः, ओम कलविकरणाय नमो बलविकरणाय नमः, बलाय नमो बलप्रमथनाथाय नमः, ओम सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः. असं म्हणून आधी कुंकू वाहून घ्यायचं आहे, त्यानंतर अक्षता अर्पण करायच्या आहेत माळेला, त्यानंतर दीप, कापूर आणि धूप दाखवून अर्चना करून घ्यायची आहे आणि दोघं हात जोडून छानपैकी प्रार्थना करायची आहे की आम्ही जे काही उद्देश ठेवून माळेला संस्कारित करत आहोत ते तो उद्देश पूर्ण होऊन देत, संकल्प पूर्ण होऊन देत. आणि अशा प्रकारे संस्कारित केलेली माळ सर्वप्रथम तुम्ही गुरुमंत्र किंवा कुलदेवतेचा मंत्र जपण्यासाठी वापरू शकता. आणि ही जी प्रोसिजर आहे ती तुम्ही कुठलीही माळ संस्कारित करण्यासाठी वापरू शकता. आता इथे मी तुळशीची माळ संस्कारित केलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही रक्तचंदन, स्फटिकाची किंवा रुद्राक्षाची कुठलीही माळ संस्कारित करू शकता. नक्की ही प्रोसिजर करून बघा, फरक तुम्हाला नक्की जाणवेल आणि फरक जाणवला तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.